बिचारा इतका प्रेम करत होता आनंदीवर, इतके एपिसोड्स <laughs> आणि फायनली त्यांचं लग्न होत आहे. इतक्या सहजासहजी नाही होणार आहे. There is some twist असणार असं कळलंय मला.
आदर्शचा नागिन dance आहे.
<laughs> नाही.
मी पहिल्यांदा असं काहीतरी वेगळं असं ट्राय केलंय.
बऱ्याचदा असं होतं की कॅमेरासमोर म्हणतो किंवा तसे सीन होतात, पण नंतर जाऊन पटत नाही, डोक्यात जातात लोक. तसं नाहीये.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. man dhaga dhaga jodate nava या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमची आवडती जोडी माझ्यासोबत आहेत, म्हणजेच आनंदी-सार्थक, ते पण संगीत लुकमध्ये आहात. कसे आहात?
मस्त मज्जेत.
मज्जेत.
बरं, संगीत लुक आहे, दोघंही खूप गोड दिसत आहेत. लुक बद्दल काय सांगाल?
लुक बद्दल सांगायला गेलं तर मी पहिल्यांदा असं काहीतरी वेगळं असं ट्राय केलंय. पण हे सगळं हां. काय ते त्यांनी ठरवूनच दिलंय. ती थीमच.
<laughs>
एक मिनिट, एक मिनिट, आदर्श प्लीज. हा, <laughs> आत्ताच ही तिघांची जोडी वेगळी आणि छान वाटते. ह्या दोघांच्या लग्नाबद्दल काय सांगशील?
अरे मस्त धमाल. खरं तर म्हणजे माझ्या डार्लिंगचं लग्न आहे. बिचारा इतका प्रेम करत होता आनंदीवर, इतके एपिसोड्स <laughs> आणि फायनली त्यांचं लग्न होत आहे. प्रेक्षकांना खूपच म्हणजे आतुरतेने वाट बघतायत प्रेक्षक. आता ते लग्न होणार की नाही हा जरा सस्पेन्स एलिमेंट आहे.
ए.
नाही होणार, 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 पण इतक्या सहजासहजी नाही होणार आहे.
<laughs>
There is some twist. त्या ट्विस्टची वाट बघा, नक्की वाट बघा या दोघांच्या लग्नात काय घडणार आहे. <laughs>
आनंदी वहिनीबद्दल काय सांगशील?
अरे आनंदी वहिनी आमची कमाल आहे, खूपच छान आदर्श सून आहे. आदर्श मी आहे पण आदर्श सून ती आहे. <laughs>
बरं, तो ट्विस्ट मगाशी काही म्हणालास, तो ट्विस्ट तू आणणार आहेस की काही असं असणार आहे?
नाही, मी नाही, मी तर तसा म्हणजे ह्यांच्या सपोर्टमध्येच आहे, पण माझा त्या ट्विस्टमध्ये बरंचसं हातभार असणार आहे.
नाही नाही, ते कळेल तुम्हाला.
जे काय होणार आहे त्याच्यात मी मे बी काहीतरी मदत करेन किंवा काहीतरी करेन, पण त्यासाठी तुम्हाला एपिसोड बघावा लागेल.
<laughs>
<laughs> Thank you.
Thank you so much. बरं, आता तुम्ही दोघं आहात, धमाल असणार आहे, संगीत असणार आहे, संगीतमध्ये काय तडका असणार आहे, काय सांगशील?
संगीतमध्ये खूप सगळ्यांचेच परफॉर्मन्सेस आहेत आणि म्हणजे तुम्ही हां, आणि एन्जॉय करणार सगळे.
काही स्पेशल गेस्ट पण आहेत.
जेव्हा संगीतचा एपिसोड टेलिकास्ट होणार तेव्हा डेफिनेटली एन्जॉय करणार. आता सगळंच नको ना गं विचारूस असं.
आणि
<laughs>
तू आधी लग्नाचं.
आदर्शचा dance असणार का?
हो मग आदर्शचा नागिन dance आहे.
हा बहुतेक असणार असं कळलंय मला. <laughs> नाही. हो, कारण मला सार्थकनी डिमांड केली आहे की यावेळेस भावाचा dance हवा आहे, तर बहुतेक तरी मी dance करणार आहे.
आणि त्यात आपला शो हा नाशिक बेस्ड आहे, त्यामुळे नाशिक कावडीवर तर ते नाचणारच आहेत असं मला वाटतं.
हा
I don't know कॅमेऱ्याच्या पुढे नाचतील का नाही, पण बिहाइंड the camera definitely एक सेशन होणारच आहे ते.
बंद भाई, नाही कावडी तर पाहिजे भाई.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
बिहाइंड the camera किती मस्ती चालू आहे आणि या दोघांचा बॉन्ड सोशल मीडियावर आम्ही फोटोज वगैरे बघतोय, बॉन्ड बद्दल काय सांगशील?
नाही, खूपच कमाल बॉन्ड आहे सगळ्यांशीच. म्हणजे आमचाच असं नाही किंवा आमचाच असं नाही, सगळीच जी टीम आहे एकंदरीत तर त्यांच्याशी तसेच खरं तर बॉन्ड झालेला. ऑफ कॅमेरा सुद्धा फॅमिली असल्यासारखेच आम्ही वागतो. म्हणजे उगाच ते म्हणायचं म्हणून असं नाही, पण बऱ्याचदा असं होतं की कॅमेरासमोर म्हणतो किंवा तसे सीन होतात, पण नंतर जाऊन पटत नाही, डोक्यात जातात लोक. तसं नाहीये.
खूप जेन्युअनली आम्ही सगळे एकमेकांशी कनेक्टेड आहोत. एकमेकांसोबत हां, जेवतो एकत्र वगैरे.
ते ॲक्च्युली म्हणजे एक प्रॉपर फॅमिली झालो आहे. लंच आम्ही एकत्र करतो. कोणी एक जण नसेल तर लगेच दुसरं जण आठवण काढतो, अरे आज हा नाही आहे, तशी डेट नाही आहे का, असं तसं.
हो.
तर एक एकंदरीत खूप
याची मजा घे, त्याची मजा घे, अशी मैत्री पण आहे आमची छान.
छान वातावरण असतं.
त्यामुळे हो.
नक्कीच आम्ही आदर्शचा dance बघण्यासाठी आणि सगळ्यांचेच परफॉर्मन्स बघण्यासाठी एक्सायटेड आहोत. Thank you so much Adarsh.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.